90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र कसे भरायचे हे आपण आज बघणार आहोत. तर इथं आपला जावक क्रमांक टाकून घ्यायचा. जावक क्रमांक हा तुम्हाला आपल्या ठेकेदाराकडून मिळेल, ते टाकते जावक क्रमांक. त्याच्यानंतर हा जावक दिनांक, ज्या दिवशी आपण फॉर्म भरत आहात त्या दिवसाचा इथं दिनांक टाकायचा आणि त्याच्यानंतर इथं आपला फोटो चिटकवायचा, इथं फोटो लावायचा, आपला पासपोर्ट फोटो साईज लावायचा आणि इथं असा अर्धा फोटोवर आणि अर्धा खाली असा शिक्का मारायचा, ते पण ग्रामसेवकचा. आपल्या अधिकृत ग्रामसेवक आहेत गावातील, त्यांचा इथं शिक्का मारायचा. त्याच्यानंतर इथं बघा काय, ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका, नगरपरिषद, म्हणजे इथं आपल्या गावाचं नाव लिहायचं. ग्रामपंचायत इथं आपल्या इथं ज्यांचा शिक्का मारला का आपण, तर इथं आपल्या गावाचं नाव लिहायचं. त्यानंतर अधिकाऱ्याचे नाव, इथं आपले अधिकारी ग्रामसेवक असेल त्यांचं इथं नाव लिहायचं. त्यानंतर त्यांचं पद काय आहे ते इथं लिहायचं, ग्रामसेवक टाकू शकता आपण. त्याच्यानंतर खाली आपला तालुका लिहायचा, त्याच्यानंतर जिल्हा लिहायचा आणि त्यानंतर पिनकोड आणि संपर्क क्रमांक इथं ग्रामसेवकचा आपण टाकायचा. त्याच्यानंतर खाली बघा इथं कामगाराचे नाव लिहायचे, आपलं नाव पूर्ण लिहायचं, इथं वय टाकायचं पूर्ण. त्याच्यानंतर आपला संपूर्ण पत्ता टाकायचा. त्याच्यानंतर इथं गावाचं नाव टाकायचं, आपल्या तालुका टाकायचा, जिल्हा टाकायचा आणि पिनकोड आपला टाकून घ्यायचा आणि संपर्क क्रमांक आपला मोबाईल नंबर टाकायचा. ह्यो मोबाईल नंबर चालू मोबाईल नंबर टाकायचा, त्यावर आपल्याला फॉर्म भरता वेळेस OTP येईल, त्यामुळे नंबर व्यवस्थित द्या. त्याच्यानंतर कामाचा प्रकार, स्वरूप, आपल्याला इथं आपण काय काम करता, लेबर, शक्यतो इथं आपण लेबर टाकू शकता, लेबर टाकायचं. त्याच्यानंतर आपण जे काम करत असाल ते आपण इथं टाकू शकता. त्याच्यानंतर कामगाराच्या सध्याच्या कामाचे ठिकाण व पत्ता, सध्या तुमचं काम कोणत्या साईटवर चालू आहे, कुठं चालू आहे, तिथं गावाचं नाव, तालुका, जिल्हा आणि पिनकोड इथं टाकायचा. त्यानंतर नमूद बांधकाम कामगाराचा नियुक्ती दिनांक, तुमचा जो नियुक्ती दिनांक आहे का बांधकाम कामगाराला, तुम्ही ज्या दिवशी रुजू झाले त्या दिवसाचा इथं दिनांक टाकायचा आणि तुमच्या दिवसाचे वेतन इथं टाकायचे. सर्व भरायचं आहे, तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही, सर्व माहिती व्यवस्थित भरायची. त्यानंतर खाली बघूया, मागील वर्षात बांधकाम कामगाराने 90 दिवस किंवा त्यापेक्षा अधिक काम केल्याचे तपशील. तर इथं नियुक्ती ठेकेदार विकासाचे मालकाचे नाव, म्हणजे जे ठेकेदार असेल त्याचं इथं पूर्ण नाव लिहायचं आहे आणि त्याच्या खाली नियुक्ती ठेकेदार विकास मालकाचा पत्ता, त्याचा इथं संपूर्ण पत्ता लिहायचा आहे आणि ठेकेदाराचा इथं मोबाईल नंबर द्यायचा आपल्याला.
आणि जो ठेकेदार आहे त्याचा नोंदणी क्रमांक तो आपल्याला ठेकेदारकडून मिळेल, तो नोंदणी क्रमांक ते इथं लिहायचा. आणि कामाचा कालावधी 90 दिवस काम केल्याचा कालावधी या तारखेपासून तर या तारखेपर्यंत. समजा आपण 3 महिन्याचा कालावधी, 3 महिन्यापर्यंत काम केल्याचा पुरावा आपल्याला इथं द्यायचा आहे, तर इथं 3 महिन्याचा कालावधीचा पुरावा आपल्याला द्यायचा आहे. तर इथं नियुक्ती ठेकेदार विकासाच्या मालकाची सही आणि खाली त्याचा शिक्का राहील. अशा प्रकारे व्यवस्थितपणे 90 दिवसाचा फॉर्म आपल्याला भरायचा आहे. तर चला तर मग आपण हा फॉर्म, सर्व फॉर्म कसा भरायचा आपण सर्व फॉर्म आधी भरूया. तुम्हाला संपूर्ण फॉर्म कसा भरलेला आहे तो मी दाखवतो. चला तर मग बघूया. हे बघा मित्रांनो, हा फॉर्म आपण संपूर्ण भरलेला आहे आणि हा फॉर्म अप्रूव्हल आहे. अशा पद्धतीने आपण फॉर्म रिजेक्ट होणार नाही याची काळजी घ्यायची. तर फोटो आणि फोटो चिटकावायचा आणि शिक्का असा घ्यायचा आहे, काही फोटोवर आणि काही आपल्या पेजवर आला पाहिजे फॉर्मच्या. त्याच्यानंतर हे बघा ठेकेदाराचे नाव, हे बघा पूर्ण आपलं नाव ते लिहायचं आहे, ठेकेदाराचं नाव संपूर्ण, त्याचा नोंदणी क्रमांक पण आपण टाकलेला आहे आणि ठेकेदाराची सही आणि त्यांचा शिक्का. या साईडला प्राधिकृत अधिकाराची सही व शिक्का म्हणजे आपल्या ग्रामसेवकचा इथं आपल्याला शिक्का आणि सही घ्यायची आहे. अशा प्रकारे हा 90 दिवसाचा फॉर्म पूर्ण आपल्याला भरायचा आहे. अशा प्रकारे 90 दिवसाचे प्रमाणपत्र भरल्यास आपला फॉर्म रिजेक्ट होणार नाही. तरी मित्रांनो, बांधकाम कामगाराबद्दल नवीन अपडेट तसेच बांधकाम कामगाराबद्दल येणाऱ्या नवीन योजनाबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या NSB Digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.